अरे मंगेश, गाडी नाही आली अजून? हा, गाडीवाल्याले बरोबर सांगितलं होतं का तुया लवकर निघा लागते म्हणून? अजून गाडी नाही आली. तसं आपल्याला 3 वाजून राहिले. हा, मग आपण पोचशील कधी? काकाजी, लावला होता त्याला फोन, योगेशने लावला होता, मी लावला होता. बस ते त्याचं एक म्हणजे भाडं होतं, ट्रिप होती त्याची, तर थोडंसं 5-10 मिनटं होते त्याचं इकडे तिकडे, ते खाली करून आला भाडं, आता इकडेच येऊन राहिला आपल्याकडे. आणि काकाजी, अजून ते काजलचे आई बाबा बी नाही आले ना, आपल्याला थोडा टाईमच आहे ना अजून निघाले. पोचतो आपण काकाजी, पोचतो. 2 घंट्याचा रस्ता आहे. 3:30ला आपण निघालो तरी आपण 5:30-6 वाजेपर्यंत आरामात पोचतो. हो गड्या, आपण कसं आहे, लवकर लवकर निघालो बरं राहते, एकदमच वेळेवर गेलं ती बरोबर नाही वाटत. हो काकाजी, तुम्ही काळजी नका करू, नका करू काळजी, येते येते तो. पाय बुवा आता, हा, नाही तर मग डबल फोन लावून दे त्याले. हो काकाजी, हो, लावतो मी लावतो. नमस्कार भाऊ. अरे या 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 या, नमस्कार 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 भाऊ, नमस्कार नमस्कार बाई.
हो हो, नमस्कार.
या या बाई, बसा ना बाई, जा अंदर जा, अंदर जा, आहे आहे पार्वती आहे, जा अंदर.
हो हो, जाते जाते. लेट झालं का आम्हाला? लेट झालं का? लेट आलो आम्ही.
नाही नाही, बस तर तुमचीच वाट होती. तसं गाडी पण यायची अजून, तसं गाडी आलं म्हणजे आता निघून जाऊ. अच्छा अच्छा, थोडंसं ऑफिसमधून मीच लेट आलो, म्हणजे मी आज म्हणजे कसं हाफ डे पण होता आज, आणि मग म्हटलं आल्यानंतर मग थोडंसं उन्हाचं <laughs> थोडंसं लेटच झालं. म्हटलं काय मी काय निघाले का काय? अरे नाही नाही, तुमची वाट पाहू राहिलो तो आम्ही, तुम्ही आल्याशिवाय कसं काय निघणार होतो भाऊ?
मी जाते आत, आत जाते मी.
हो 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 बाई, जा आत.
बाई, अजून किती टाइम आहे कडे निघाले? हां, लय वेळ होऊन जाईल ना आपले, आतापर्यंत निघून जायला पाहिजे होतं आपण तर. हो नाही बाई, आता बाई त्या काजलच्या आई बाबाची वाट पाहून राहिली बाई ते पार्वती, अजून ते बाई आलेच नाही. हो ना बाई, काही फोन घेऊन असेल तर लावून द्यायला लावा ना नंबर असेल तर मग येईन बाईले. हां, लावून द्यायला लावा, लवकर येईन ते बाई. मग काय माहीत बापा, हिचं इले माहीत पार्वतीले आहे नंबर नाही आहे. अरे पार्वती ताई, पार्वती ताई, ओ my, आल्या काय हो तुम्ही? हा माय बाई, किती वेळची वाट पाहून राहिले होतो तुमची. लय उशीर केला गड्या तुम्ही. माहीत नव्हतं काय तुम्हाला टाइम? टाइम माहीत नव्हता काय? हो हो, मला माहिती होता, वेळ माहिती होता मला, पण आपले काजूचे पप्पा ऑफिसमधून लेट आले ना, त्यामुळे उशीर झाला आम्हाला. कुठे गेला पार्वती ताई? या हो बाई या. <laughs> या, तुमचीच वाट पाहून राहिली होती. लेट झालं हो ताई मला, I am very sorry. नाही बाई, चालतेच आहे. अजून काय, अजून तर गाडीच नाही आली. गाडी आली म्हणजे निघू. आणि बाई तुम्ही एकटंच आले, भाऊ नाही आले? आले आले, त्यांच्यामुळेच तर मला लेट झालं. ऑफिसमधून लेट आले, मग मला लेट झालं. आले आले, बाहेर उभे आहेत, तुमच्या घरच्या तुमच्या मिस्टरांसोबत बोलत आहेत. आता बस निघून जाऊ ना, पटकन निघून जाऊ, म्हणजे पटकन कार्यक्रम आटोपला की आपल्या घरी. आता बाई गाडी तर येऊ द्या का बाई, ती जायला लावता काय? <laughs> गाडीच नाही आली अजून.
अच्छा अच्छा, अजून गाडीच नाही आली का? अच्छा अच्छा, फोन करून द्या ना मग, गाडीवाल्याला फोन करून द्या. आता लावला असेल बाई पोराईने लावला असेल, नाही तर काय, पोराईने लावला असेल फोन. येईन ना गाडीवाला. या या, बसा बसा तुम्ही. मी प्रियाला सरबत करायला लावतो. नाही नको नको, सरबत नको. नाही नको, माझं शुगर लेवल थोडं हाय होते, सरबत नको. बावली झाली काय? पोरगी गेली सासरी, बावली झाली वाटते बाई. पार्वती पार्वती बावली झाली व बाई, बहीण बावली झाली. काय झालं बा गंगा अक्का? बावली बावली करून राहिली म्हणे, काय झालं? <laughs> पार्वती पार्वती, प्रिया कुठे आहे घरी? प्रिया तर गेली, प्रिया गेली नवरी संग गेली, वरातीत गेली प्रिया. हो बाबा, आता बाई बाई, माझं लक्षच नाही राहिलं व, माझं लक्षच नाही राहिलं. हो, प्रिया नाही आहे घरी. बसा तुम्ही, मी सरबत आणतो करून तुम्हाला. नाही करू नको, शुगर वाढते, शुगर लेवल वाढते इथं, करू नको सरबत.
अरे झाली काय? हा रेखा, झाली का तयारी? झाली का तुझी तयारी? कर लवकर लवकर तयारी कर. आपल्याला रिसेप्शन पार्टीमध्ये जायचं आहे ना. किती वेळा फोन येऊन गेला, किती वेळा फोन येऊन गेला रवींद्र भाऊचा. चल लवकर चाल, लवकर चाल.
हो हो, झाली झाली तयारी झाली. चला चला.
हे काय घातलं हे गळ्यात? एवढं मोठं काय घातलं हे? एवढं मोठं सोनं घालून चालतं तिथं? एवढं मोठा सोन्याचा हार घालतं? चांगला नाही वाटून राहिला तू, काढून टाकतो हार. काय चांगला नाही वाटून राहिला तू. किती लोक असतात तिथं, मग कोण चोरून बिरून घेतला, गळा गिळा कापला म्हणजे?
मुद्दामून घातला, मुद्दामून घातला सोन्याचा हार, मुद्दामून घातला. कारण की आता आजकाल सोन्याला आणि पैशालाच महत्त्व आहे आणि सोन्याचा हार घातला म्हणजे लोक पैशावाला समजतात. मग आता एवढ्या मोठ्या लग्न समारंभामध्ये एखादी पोरगी तर अशीनच ना, माझ्या पोरासाठी अशीनच ना. मग ते सोन्याचा हार पाहून लोक आपल्याकडे आपल्याला पैशावाला समजतील आणि माझ्या पोराची सोयरीक पक्की होऊन जाईल. तुम्हाला तर काही काळजी नाही आहे पोराची. एवढा मोठा पोरगा झाला, 35 वर्षाचा झाला आणि तुम्ही पोरासाठी संबंध बी नाही पाहून राहिले. आणि तो किशोर पहा बरं, लहान होता आपल्या पोरापेक्षा, तरी बी लवकर तर लग्न जमून गेलं. हं? गोपालच्यापेक्षाही आपला पोरगा मोठा आहे, विठ्ठल थोडासा कस लहान आहे फक्त एक वर्षानं. आणि ते तिन्ही पोराचे लग्न होऊन गेले आणि आपल्या पोराचं लग्न राहिलं. आणि तुम्हाला काळजी नाही आहे. त्या भाऊनं बरोबर काळजी केली ना, पटापट लग्न करून टाकले पोराचे, म्हणून नाही इतकं मोठा हार घातला. मग माझ्या पोराची सोय पक्की होईल ना हार घातला म्हणजे.
पागल झाली का तू? पागल झाली काय? पागल. सोयरीक होईन तेव्हा नाही होईन, होईन बी नाही, पण तुझ्या गळ्याला नक्की कापीन चोर.
कायले कापीन माया गया? किती बाया सोन्याचा हार घालून येतात, माझ्याच गया कापीन काय तो?
कापला म्हणजे समजेन मग तुले काय आहे तर, तसं नाही समजत तुले.
पाहून घेऊ तसं वेळेवर पाहून घेऊ, कापला तर कापला.
कापला तर कापला म्हणजे एवढं मेहनतीनं मी सोनं तुला बनवलं, एवढं मेहनत केली म्या, आणि तू म्हणतो गळ्या कापला तर कापला म्हणजे काय फुकाचं थोडी ना आहे, एवढं मेहनतचं आहे.
नाही कापत ना, नाही कापत ना. एवढ्या मोठ्या लग्नात काय माझ्याच गया पाहिन का चोर? आणि चला चला लवकर चला, उशीर होऊन राहिला.
वहिनी, किती वेळ आहे हो अजून? हा, खूपच वेळ झाला ना आता.
अहो ताई, मेकअप वालीच तर नाही आली अजून. मेकअप वाली सांगितलेली आहे म्हणते सकाळीच म्हणे दादा, मेकअप वाली सांगितलेली आहे म्हणे, नाहीतर मी तर ताईंचा मेकअप करून देणार आहे, देऊन राहिली होती. पण दादा म्हणे नाही म्हणे ताई, मेकअप वाली सांगितली म्हणे, मेकअप वाली येईन म्हणे आता.
हो का वहिनी? वहिनी, त्या आपल्या का तेजस्विनीच्या नंदा दोघी जणी किती समोर गेल्या हो. आतापासून काय करून राहिला तिथं मग?
काय माहीत बाई काय करून राहिला तो, समोर गेल्या बाई त्या दोघी जणी.
वहिनी, किती विचित्र आहेत हो त्या दोघी जणी, किती विचित्र वागतात आणि तोंडावरच बोलतात कोणाला पण. बापरे वहिनी, मला तर खूपच भीती वाटून राहिली तेजूची. अहो, तेजूचा कसा निभाव होईन हो वहिनी या घरात? खूपच बोलतात ना त्या, खूपच बोलतात.
त्या कुठे इथं राहू राहिल्या हो ताई, लग्न आहे म्हणून आहेत त्या, मग लग्न झाल्यावर त्यांच्या घरी चालल्या जातील.
अहो वहिनी, पण त्या घरच्या पोरी आहेत ना, नेहमी नेहमी येत जातील ना दिवाळीला, रसाईला, असं मधात काम पडलं म्हणजे मग काय करायचं यांचं?
येऊ द्या, आल्या तर काय करतात त्या, काय एवढं काही एवढं नाही आहे. म्हणजे आता आपल्या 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 ताई पण, तेजस्विनी ताई पण आता शेगावला नाही राहत ना त्या, अकोल्याला राहतात ना, दादाला अकोल्याला जॉब आहे ना.
वहिनी का तिची ती मोठी ननद आहे ती मंदा, ती तुमच्या गावातच आहे ना वाटते?
हो ना हो ताई, दोघी आमच्या गावात आहेत ना, मंदा आणि श्वेता. ती श्वेता आहे की नाही लहान आहे, ती मुंबईला असते आणि ती मंदा काकू आहे की नाही ती असते गावातच. तर त्यांचा स्वभाव तसाच आहे, फार बेकार स्वभाव आहे त्यांचा. जाऊ द्या ना, आम्हाला सवय झाली त्यांची आता.
हो ना, विचित्रच आहे बाबा.
प्रियंका, प्रियंका.
अरे कोण कोण ताई, कोण तुम्ही?
<laughs> मी प्रियंकाची मावस बहीण आहे. म्हणजे मेकअपसाठी पण मीच आलेली आहे. कुठे गेली प्रियंका? नवरी कुठे गेली?
हो का, तुम्ही आहे का? मेकअप करून देता का तुम्ही नवरीचा? आणि प्रियंका ताईची मावस बहीण पण आहे. अरे वा.
हो, कुठे गेले सगळेजण? आहेत ना, आहेत घरात आहेत प्रियंका ताई. या ताई या, तुमचीच वाट पाहून राहिलो होतो.
अरे निकिता ताई, <laughs> निकिता ताई सरप्राईज दिलं तू तर एकदम. कशी काय लग्नात नाही आली?
काहून ना प्रियंका, मी आलो नव्हतं पाहिजे काय? कशी बोलून राहिली बाबा निकिता ताई? अहो असंच विचारलं. ये ये ये, रिसेप्शनसाठी आली, लग्नात नाही आली म्हणून म्हटलं. अहो प्रियंका, रिसेप्शनसाठी तर आलीच मी, मला पत्रिका होतीच, त्या दीर स्वतः आला आता पत्रिका घेऊन, पण मेकअपसाठी बी आली त्या दिराणीच्या.
काय मेकअपसाठी? आणि मेकअपसाठी कोणी सांगितलं तुले? मेकअपसाठी का सांगितलं होतं का तुले माया देरानं की तुझ्या बायकोचा मेकअप करायला लागते म्हणून?
हो, मेकअपसाठी सांगितलं होतं त्या दिरानं, पत्रिका घेऊन आला होता त्यावेळेसच म्हणे की ताई मेकअप करून देजा म्हणे माझ्या बायकोचा, म्हणून आली मी.
बापरे, आम्हाला तर माहितीही नाही. एवढा हुशार आहे का लकी किशोर? बापा बापा बापा. बरं बरं, याले म्हणतात नवरा, ओरिजिनल नवरा, बायकोचे लाड करणारा. माहीत नाही कोणाला, कानोकान खबर नाही. हं? आणि लगे तुला मेकअपसाठी सांगून दिलं. तेच तर म्हटलं अजून तयार कशी नाही झाली म्हटलं की हिच्यासोबतच्या इथं उभ्याच आहेत म्हटलं. हं, वा वा वा, लय हुशार आहे हो, लय हुशार आहे माया देर, लय हुशार आहे किशोर आहे, लय हुशार आहे. माया मेकअप बी करून देतो तू आता आली तर.
हो व, त्या मेकअप करून दे नाही तर काय, त्या मेकअप फ्रीमध्ये.
म्हणजे तुला पैसे भेटले का मेकअपचे?
हो व, ॲडव्हान्स दिला होता त्यानं, 4000 रुपये ॲडव्हान्स देऊन दिला होता, आला होता त्यावेळेस. आणि ताई बाकीचे लग्नाच्या दिवशी देईन म्हणे.
अरे बापरे, अशी मेकअपचे किती पैसे झाले होते हो त्याचे?
6000 रुपये घेतले त्याच्याजवळून. 10 घेत असतो मी, पण नात्यातला आहे म्हणून 6च म्हटलं त्या देराले.
असं काय? हां, 4000 रुपये देऊन बी दिले होते, 2000 रुपये राहिले. चांगला आहे, चांगला आहे, बायकोचे लाड चांगला करून राहिला, मस्त करून राहिला. असं कधी बोलला तर माझी सासू म्हणते स्वतःच्या कमाईवर करून राहिला म्हणते.
जाऊ दे ना हो, आता होच असते करतातच आता, जाऊ दे. आणि जरा शिक आरामशीर बोल ना हो, तिच्यासोबत चहा ऐकून राहिल्या ना. दाखव बरं मला तिची खोली, दाखव बरं कुठे आहे तिथं.
पहिले चाय नाश्ता कर, मग तुझा मेकअप करत बस. चाल, तुला तिची खोली दाखवतो.
हो, दाखवून दे मला तिची खोली. त्या मेकअप मी फ्रीमध्ये करून देतो, टेन्शन नको घेऊ. हां, मस्त चमकून देतो तुला बी. आणि त्या त्या मोठ्या जेठानीले बी छायाले, किती चांगला स्वभाव आहे तिचा बी. हं? तुला करून देईन, तिला करून देणार नाही, चांगलं वाटते काय? तिला बी करून देईन, तुला बी करून देईन, दोघीला बी करून देईन फ्रीमध्ये. हं? पैसे घेणार नाही तुमच्याकडे.
Thank you, thank you. चाल चाल चाल, मग तुला तिची खोली दाखवतो. चाय नाश्ता करून घे, चाल. तुम्ही बी तयारी करून घ्या आता दोघीजणी. हां, तयारी करून घ्या आता. हिच्या नका भरोशावर बसू तुम्ही. हिचा मेकअप आता हे नाही देईन तुमचा मेकअप करून, कारण की इले नवरीचा मेकअप करायला लागते, माया बी करायला लागते आणि छायाचं करायला लागते, आणि तुमचं करायला टाईम नाही भेटणार तिले. लय रात्र होऊन जाईन मग तुमचा मेकअप करत बसीन तर. तुम्ही तयारी करून घ्या, तुमच्या हाताने तयारी करून घ्या तुम्ही. आणि काही चहा नाश्ता पाहिजे असेल तर मग चला माझ्यासोबत तिकडे. पाहिजे का चहा घी पाहिजे का? हो प्रिया, चहा घी घेता का?
नाही नाही ताई, चहा नसतो घेत मी जास्त. इथे तरी घेतला, मी घरी चहा घेतच नसतो मी.
हो काय, बरं, चांगली सवय आहे मग, चहा घेत नाही तर बरं आहे, चांगलं आहे. तू घेता काय हो? नाही, मी अजिबात चहा नसते घेत. नाही, मला सरबत नाही, चहा नाही, काहीच नाही घेत मी, दूध पण नाही. असं असं, बरं बरं, तयारी कर मग, लवकर जा लागते मग.